अय पाके, आता पैसे दे ना राव, ते उसने घेतलेले.
कोणते रे?
कोणते म्हणजे ते खात्याला नव्हते घेतले का तू पैसे?
अरे माझ्या लक्षात आहे, म्हातारा पण म्हणला होता पैसे देऊन टाक म्हणून रागेचे.
मग दे ना मग.
अरे आता आता कुठं मग?
मग कधी देतो?
ते दुधाचा पगार होऊन दे माझा, देऊन टाकतो ना.
आणि हे बायलांचं कुठून दुधाचा पगार होणार? तो काय डोक्यावर पडला का काय?
अरे गाय आहेत ना, बैल दिसतात काय?
अरे गाय आहे ना आपल्या दुसऱ्या गोट्यात, तर काय येड्यावानी काय करतो
आणि मग ते असं ठेवत नको, मला बी अडचण आहे त्याच्यामुळे मागायला लागलो. तुला माहिती आहे मी मागत नाही पैसे कधी.
तू ना?
हा, मग
म्हणजे देऊन टाक पाका, मिटून
अरे देऊन टाकतो मी तुझे पैसे.
देऊन टाक मग.
टाक त्याचं, मिटून टाक
नाही मिटवणार आहे.
हा म्हणजे कसं मला बी घरदार थोडं मोठं आहे, थोडं मला
त्याचं. हा
हा, लयच
चालवायला जादा भांडवल लागतं ना, त्याच्यामुळं.
हा
स्वीटी, ए स्वीटी, अगं काय ग फोन घेऊन बसली?
आ? हा
मी सारं घरभर शोधते ना फोन. तुझ्या दाजींना फोन लाव पटकन.
हा लावते हा.
लाव ना ग.
थांब ना ग. हा माझा काही पाठ असतो का नंबर?
नाही, ते म्हातारं म्हणलंय मला.
एक मिनिट, ते आहे का बायकोच नाव घेतलं आणि त्याचाच फोन आला. हॅलो,
हॅलो, हा ऐका ना,
हा काय
येताना चिंचा घेऊन या ना.
चिंचा? तुला चिंचा खाऊशी वाटले खरं? नाही नाही येतो ना घेऊन. हो
हा आणि लवकर या. बरं बरं ठीक आहे, पण लवकर या बरं का चिंचा घेऊन. हां.
ए कोणीतरी
अरे ये तारा बरोबर आहे.
हा, पाहुणा आला तर म्हणायचं.
ए, चला नाही चला ना आपण चिंच तोडू.
काय काय ते तू नंतर तोड, आता आम्हाला पार्टी पाहिजे भाऊ.
नंतर पार्टी पाहिजे भाऊ.
अरे अरे मग जाता घेऊन जाऊ ना मग, परत परत कशाला यायचं?
नाही नाही, गेला भामटा, एकदा गेला तर गेला.
देतो ना पार्टी. नाही नाही अरे नाही, एवढी भारी खुशखबर आहे, मी कशाला तुम्हाला पळून
रंगा तू गेल्यावर येत नाही भाऊ.
नाही नाही
जाईन रे? अरे नाही रे, पार्टी देणार देणार म्हणजे देणार नक्की.
नक्की.
नक्की
हा
पण माझ्या संग तुम्हाला चिंच तोडायला यावं लागतं तेवढं. चला ना राव, तिला
हा, चल चल,
सारं झाड तोडून देऊ राव तुला. चल पिशी नाही गोणे
एक दोन नाही भागणार, तिला पिशीभर लागेल. चला आता.
लय दिवस हा.
भरणे चल.
चल भाऊ, हे धर.
ए, तोडा तोडा पटकेच.
अरे रंगा
हा यार जरा मोठ्याला तोड ना. ए पाके राव.
अरे चिचाच कावळे सीझन आहे का आता?
मोठाले काय आता, काय चिचा आहेत कावळे ते काय काय बायको एवढ्या मोठाले तोडू का आता?
अरे मग अरे मग तसले पाहिजे होते राव यायला.
हाय ते घे.
हे तोड तिथं.
हे धर, हे आकोडा बघ, हे बघ.
हा ते तिथं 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 लय काढ काढ लवकर.
हा, तेच काढ धर.
आईला आता खर्च वाढून पण होते, डबल टिबल खर्च होईल तर होते.
हा हा धर.
कोणीतरी येणार येणार.
चल बस चल.
बा झाल्या रंगा, बा झाल्या.
ए तोडा ना अजून.
अरे बस झाले ना
थोडा का काय
अरे माय बायको एका घासाचीच येते.
काय जुळे पोरं होणार आहे काय एवढ्याचे
एवढे तर.
नाही नाही तोड तोड.
चालवले तू?
अरे मग माय बायकोला अशी धरीन बुचकली मारीन एखादी. अरे तिला कधी आता चिंचा खावाशी वाटले म्हणलं समजून घ्या राव, तुमचं नाही झालं आता तुम्हाला झाल्यावर कळन.
काय राव रंगा तू, चल धर. हा धर.
हे तोड.
अरे लय झाले.
हा हा
लय झाले रंगा, याच्यात 3 पोरं होते ना एवढ्या चिचा.
काय गबत चल, तुझं लग्न नाही झालं तुझ्या काय तीन पोरं होते. तोड तोड.
चल राव पार्टी दे तू, चल.
अरे देतो ना मी, काय नाही म्हणलो का?
बस संपले
अय पक्के बा
हा
संपले.
झाले, बा झाले झाड.
अरे आहे ना.
अरे उद्या चाल, अरे उद्या चाल परत, अरे उद्या चाल परत, चल.
अरे चिचाच नाही राहिल्या झाडाला, गावात दुसऱ्याला चिचा लागत आहेत का साऱ्या? तो बायकोला नेतो चल.
आमच्यासाठी पण ठेव.
हा नाही राहू दे. अरे तुम्हाला पार्टी ना, चला.
चल.
हा देतो ना चहाच प्यायचं ना. अरे
आधी आधी चहा, आधी चहा पिऊ मग ते देऊन ये.
अरे रे खर्च, अरे एवढा खुश आहे रे मी आज, मस्त माझ्या तुम्हाला सगळं.
हा लय.
ए अरे कुठं?
अहो सरपंच ये डिकिरी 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 डिकिरी
अरे झालंय काय?
अरे वय वय तिकडे मी खुश आहे ना.
अहो
अहो सरपंच, अहो माझ्या बायकोला ना चिता खाऊशी वाटल्यात.
काय सांगतोय?
कुछ खबर आता.
अरे कॉंग्रॅच्युलेशन. मस्त मस्त.
बरं मी काय म्हणतो, कुठं चालले तुम्ही?
हा. अरे मी याच्या घरी चालू दे तात्याच्या.
जाऊ द्या, चला मी चहा पाहिजे तो.
चला खर्च आहे
चहा चहा पाच रंगा, चला चला.
हा मी पाहिजे तो ना. चला एखादं
चला.
खर्च आहे आज लय दिवसाने.
खुश खबर. हा चला.
हा
हा ऐका ना, चहा द्या सगळ्यांना.
लय दिवस आहे.
हा
हा
चांगला गवती चहा टाकून आणा बरं का.
हा मस्त आज स्पेशल आहे आपला.
स्पेशल स्पेशल हा.
स्पेशल आहे
का रे तुम्ही?
एक चहा घ्यायला आलोय, बोल ना.
अरे चहा घे नाही इथं. अहो, अजून एक द्या.
हो, राम राम सरपंच.
हा
चहा नाही, कॉफी द्या.
अय चहाच घ्या. अहो एक कॅन्सल करा मग.
नाही नाही, चहा द्या.
हा मग चहा घ्या ना, आहे की नाही? हा सरपंच.
बरं काय आहे रंगा, आता एक जबाबदारी वाढणार तुझ्या घरातली.
हा नाही मग तेच ना, आता नाही मी लक्ष देणार ना आता चांगलं.
जरा कामाकडे लक्ष दे जरा.
हा
काय
सरपंच. मला काय वाटतं माहिती का, याला जबाबदार दोन होय म्हणजे जुळे होते ना बरं का आकार नुसर वहिनीच्या.
जुळे
नाही होते काय होते पण होते भाऊ, एकदा तर एकदा किती.
ए, पण कशाबद्दल पार्टी?
अरे याला दिवस गेलेत म्हणजे
याला?
अय
वहिनीला
बायकोला वहिनीला.
हा होय, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे बायको दिवस गेले ना. हा धन्यवाद धन्यवाद. एका चिचा बिचा चालवले तिलाच खायला. हा अहो द्या ना चहा. हा आणि काय करा माहिती का, आज दिवसभर जे येईन ना त्यांना सगळ्यांना माझ्याकडून चहा द्या.
हा, याला म्हणता पाकड्या.
हा हे अरे फक्त कळालं तर एवढे झाल्यावर केवढे.
झाले गाव जेवणच ठेवशील काय
झाले झाले दहावी
हा
ना हो?
घ्या चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
घ्या चहा घ्या, त्याला घ्या. हा
डायरेक्ट दहावीवर आता चहावर भागवतो आता आम्ही बघतोय.
हा मग अरे मग आता फक्त कानाला खबर लागली, जेव्हा डोळ्याला दिसन ना तेव्हा तर
हा
काय पण जरा दवाखान्याचं पण बघ जरा त्या बायकोचं वेळच्या वेळेस.
मग बाराच ढेंगाणाच. नाही नाही देतो ना तेवढं ना, आता नाव नोंदितो ना बालवाडीत.
हा
हा बालवाडीत नाव बिव नोंदितो म्हणजे.
घे तू घे पहिला, चल
हा हा हा
अहो सरपंच तुम्ही घ्या जरा.
सरपंच घ्या तुम्ही. नाही नाही घ्या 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 घ्या, आला आला आला, घ्या घ्या
घ्या घ्या. ए झुंगळ्या चहा घे.
हा दे ना.
द्या, झोंगड्याला द्या. घ्या त्यांना द्या. ते जा.
घ्या पाठभरा.
हो सरपंच घ्या ना
नाही
हा
तुम्ही, तुम्ही घ्या पहिले,
नाही घ्या का आला आला.
घ्या
तुम्ही घ्या सरपंच.
नाही सरपंच, तुमचा मान आहे सरपंच.
घ्या घ्या.
चला बा.
अहो घ्या, कोणी घ्या, मीच देणार सगळे पैसे.
घ्या.
घ्या तुम्ही, काय करा तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे घ्या.
रंगा असले काय टेन्शन घ्यायचं.
हा हा कसं आहे बरं चला आता मग. हा हा
हा चल चल बरं चला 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 चला.
चला चला. बरं वा पुढं मी आलो यांना सांगून आजचा दिवसभराचा सुद्धा.
हा
हा
हा मी काय म्हणतो ऐका, आज काय करा माझ्या नावाने तुम्ही बी चहा घ्या आणि दिवसभर जेवढे येते ना तेवढ्या सगळ्यांना चहा द्या, रुपये कोणाकडून घेऊ नका.
बोला. हा बरं बरं.
हा येऊ का मी?
हा या.
हा ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार.
ओ गप्प बसा ना,
काय आलं
पोरगी आहे ना.
तुला कसं काय माहित पोरगी आहे?
अहो आतमध्ये घरात आहे ना.
आज सुटी भाई, असू दे, आज नव्हते तिला बी हे दिवस येणारच आहेत.
हा काय चावट माणूस आहे बाई.
बरं मी काय म्हणतो ऐक, आता काय करू आपण, पहिलं बालवाडीत जाऊन तुझं नाव नोंदू.
हा.
हां, आणि महिन्याच्या महिन्याला ट्रीटमेंट करू. आणि जड बीड उचलायचं नाही, काळजी घे स्वतःची. दिवसातून 2 तास 3 तास मस्त आराम करायचा तू. अच्छा
येडे बिडे झाले का? बालवाडीत कशाला माझं नाव नोंदवता? तर मला काय शाळेत घालता? लग्न झालं की माझं.
मग लग्न झाले, लग्न झाल्यानंतर मग बालवाडीत नाव नोंदावं लागतं बाई. अशा टायमाला बालवाडी कशी ते येतात, काळजी घेतात, काय गोळ्या औषधं देते तुला.
अहो काय येडबीड लागलं का तुम्हाला? काय शाळेत न्यायला लागले का तुम्ही?
शाळेत नाही आणि ते खरं दवाखान्यात बी जावं लागेल, तिथं बी नाव नोंदू बरं का.
बाई मला मारायलाच निघाला हा माणूस खरंच.
मी कशाला मारू तुला?
मग मग दवाखान्यात कशाला नेऊ राहिले मला?
काळजी आता अशा दिवसात काळजी घ्यावं लागते बाई. येडी काय
काय झालंय मला? मी चांगली धड दाखट आहे.
आता नाही होणार, पण होईन ना अजून, होईन ना, मला माहिती आहे ना होणार. आता तू त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही अजिबात नाही.
काय होणार मला?
ते सुटे पाणी आण ग.
ए आण का पाणी? खरंच डोक्यावर पडल्यासारखे करून राहिले.
हा नाही नाही, कस का पडलं गरमत आहे का? फॅन बिन तुला कूलर बिलर आणून देतो. मी काय म्हणतो बरं का सुटे, आता तुझ्या ताईला जास्त काम करायला लावायचं नाही बरं का.
हां हां,
मस्त सगळं हे धुणं भांडे ना तू कर, जडबीड अजिबात उचलायला नको लावू. आज ह्या दिवसात काळजी घ्यावं लागते, काळजी नाही घेतल्यावर मग परत
ह्या दिवसात म्हणजे आओ चांगली धडधाकट आहे यंग आहे माझी ताई.
बघ की, तेच तर म्हणतीये.
हा मग अरे ते आहे
मला म्हणे तुझं काय म्हणे बालवाडीत तुझं नाव नोंदू म्हणे, तुला दवाखान्यात नेऊ का?
हा
येड लागले का खरंच?
न्यावं लाग.
कशाला
मग आता दिवस गेल्यानंतर या गोष्टी आपल्याला करावं लागतात ना सगळ्या, आहे की नाही?
काय गेल्यावरती?
दिवस गेले ना
ओ येडबीड झाले का? कोण म्हटलं तुम्हाला मला दिवस गेले?
मग हे चिंच काय मागवल्या?
काय माणूस आहे बाई. मी सांबार करायला मागवला त्या चिंचा.
बाई, तेच की जीजू.
सांबार करायला चिंच मागवल्या?
हा
मग हे तुला फोनवर सांगतेत नव्हतं का?
मग तुम्ही काय ऐकलं नाही का नीट? मी फक्त म्हटलं चिंचा घेऊन ये. मी म्हटलं का मला चिंचा खाव्याशा वाटताय?
अगं येडे, तुझ्या सांबारच्या नादात ना अख्ख्या गावाला खर्च केला मी. तुझ्या डोक्यात भाग बी काय का नाही? घालते सांबार ते चिचात ते चायला हिच्या.
तुझ्या दाजीला आहे ना डोक्याचा भाग नाहीये, बिनफुकट चहा पाजलाय सगळ्या गावाला. चल सांबार करू आपण.
हो हो, ते चहा वाटायचं बंद करा, तो करा चहा वाटू नका आता अख्ख्या गावाला.
बरं बरं बरं.
ते किती झालेत माझे पैसे?
तुमचे 1000-1200 रुपये झाले
बरं ते झालेत ना तेवढे मी देतो संध्याकाळी.
बरं बरं.
आता कोणाला चहा वाटू नका, मोकर सगळा राडा कुठं झाला.
नाही नाही.
येऊ का मी?
हां, या या या.